तर आता माझी शॉपिंग झालेली आहे डेक्कनमधून. फुल शॉपिंग केलेलं आहे. खूप छान छान असे वेस्टर्न ड्रेसेस घेतलेले, मी तुम्हाला दाखवते ते पण. आणि आता आम्ही जातोय, कुठे जातोय? लक्ष्मी रोडला का फॅशन ट्रिक? कुठे जातोय आम्ही? तर आता आम्ही जातोय लक्ष्मी रोडला. मग तिकडून पोरांची शॉपिंग होणार आहे. मग शेवटी अं, संतोषची शॉपिंग होणार आहे. तर आता जातोय. खूप छान आहे ड्रेस इथे, तुम्ही पण या कधी, ते विजिट करा पुण्यामध्ये अं, डेक्कनला. खूप म्हणजे खूप मस्त आहे. खूप ड्रेसेस आहेत अजून मला घालायचे आहेत, वेगवेगळे वेगवेगळे ड्रेसाचे आवड आहे. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये laxmidoom. तर कशात यूट्यूब फॅमिली आहे, तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. मी पण खूप मस्त मजेत आहे. तर आज आम्ही जातोय कपडे आणायला, खूप सारी शॉपिंग करणार आहे आम्ही. तर आता निघू आम्ही, बस तयार होतात संतोष आणि मग आम्ही जाऊ. तर फायनली आता चाललोय आम्ही शॉपिंग करण्यासाठी. आधी आम्ही संतोषला कपडे घेऊ, त्याच्यानंतर मग बाकी आम्हा सगळ्यांचं बघूया. तर आधी जातोय, आता कुठे जातोय रे आपण? एफ सी रोड हा फॅशन ट्रिक, फॅशन ट्रिकला जातो. हा लक्ष्मी रोडला जातोय, लक्ष्मी रोडवरती शॉपिंग करू. तर इकडे खूप छान असं कलिंगड मिळतंय, एकदम गोड. तर आम्ही थांबतोय आणि घेतोय कलिंगड. संतोष गेला खेळायला. तर आता आम्ही आलेलो आहे डेक्कन साईडला. डेक्कन साईडला खूप छान असे इथं शॉपिंगचे हे लागलेले आहेत स्टॉल. तर तिकडूनच आम्ही शॉपिंग करणार आहे. इथे वेस्टर्न कपडे खूप मस्त मिळतात डेक्कनमध्ये, खूप फेमस आहे हा एरिया. संतोष गाडी पार्क करतायत आणि मग त्याच्यानंतर आम्ही बघू छान छान कपडे आणि अं, छान असे बेल्ट वगैरे पण आहेत, गॉगल्स आहे, शूज आहेत, तर सगळं बघू आम्ही. खूप छान असे स्टॉल लागलेले आहेत तिकडे सगळ्या साईडला. तेच बघतोय कोणते छान वाटते कपडे, बस ते घेऊ आम्ही. संतोष येत आहेत गाडी पार्क करून. तुला इथला पण. तर खूप टाइम झाला आम्हाला फिरून फिरून, आता थोडंसं चहा प्यायचं आहे. दोन तास झाला आम्ही बाहेर पडलेलो. आता मस्तपैकी बन मस्का आणि चहा.
एक का दोनों, एक का साढ़े पाँच सौ बता रहा हूँ.
तर सगळी शॉपिंग झालेली आहे आमची करून. खूप म्हणजे खूप शॉपिंग केलो आम्ही. माझी स्पेशली खूप झालेली आहे. तर अ, पोरांना पण कपडे घेतलं, आम्ही पण घेतलं. सगळ्यांना प्रश्न पडला असेल, आता दिवाळी नाही आहे, दसेरा नाही आहे, काहीच नाही आहे, तर एवढी शॉपिंग का केली आम्ही? तर तुम्हाला सांगते, आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर सगळ्यांना प्रश्न पडला असेल की आत्ता का शॉपिंग करतो आहे आम्ही म्हणून. तर शॉपिंग करायच्या मागचं कारण एकच आहे की आमची ट्वेंटी फर्स्टला, हां, ट्वेंटी वन ट्वेंटी वनला आमची ॲनिव्हर्सरी आहे. तर आम्ही ॲनिव्हर्सरीसाठी शॉपिंग केलेलं आहे. त्या दिवशी आम्ही ते कपडे घालणार आहे आणि कुठे कुठे जाणार आहे, काय काय करणार आहे, ते पण ब्लॉग येणार आहे पुढे. आता फिलहालला मला एवढंच सांगायचं आहे तुम्हाला की आम्ही जाणार आहे कुठेतरी बाहेर दोन दिवसासाठी. दोन दिवसाचं ट्रिप आहे आमचं. अं, कुठे जाणार आहे हे तर मला पण माहिती नाही, सरप्राईजच आहे माझ्यासाठी पण. मी उद्या विचारेन यांना. उद्या मला कळालं तर मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये सांगेन कुठे चाललो आहे आम्ही म्हणून. अं, बाकी शॉपिंग तर खूप केली आणि इतके छान छान कपडे घेतले, इतके छान छान शूज घेतले. एवढी शॉपिंग तर मी दिवाळीमध्ये पण केली नाही जितकी शॉपिंग मी आत्ता केलेली आहे. परवा डेक्कन साईडला खूप छान मिळतात वेस्टर्न कपडे, ट्रेडिशनल कपडे, जीन्स, टॉप वगैरे खूप म्हणजे खूप मस्त होते. आणि मग बाकी याच्या पप्पाचं पण आम्ही एम जी रोडवरनं केलं शॉपिंग खूप छान. अं, तिथं पण त्यांना जे आवडतात त्यांच्या हिशोबाने त्यांनी कपडे घेतले दोन तीन जोड आणि मला जे जे आवडले मी पण घेतले. ते ऑलमोस्ट मी तीन, चार, पाच जोड कपडे घेतलेले मी, कारण मला क कुठे पण शॉपिंग करायला गेले ना, अं, काही पण बघितले ना, मला प्रत्येक वस्तू पाहिजेच असतात.
हे बघ.
आणि मला ड्रेस इतके आवडतात, इतके आवडतात, विचारावं नाही. खूप म्हणजे खूप आवडतात मला. वेगवेगळे ड्रेस वेअर करण्यासाठी खूप म्हणजे खूप आवडतात. तर म्हणून मी जिथे जिथे जाते तर मी बघतच असते की काहीतरी नवीन गोष्ट मला वेअर करायला मिळते की नाही म्हणून.
पन्नी.
तर चला, सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेल. आता जे घातलेला हा टॉप आहे, हा पण तिथूनच आणलेला आहे, कारण ब्लॉगला खूप टाईम झाला मला एडिटिंग करण्यासाठी. तर अं, हे जे घातलेलं आहे मी टॉप, हे पण तिकडूनच आणलेलं आहे डेली घालण्यासाठी. तर ब्लॉग पूर्ण बघा आणि ड्रेस कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आणि खूप वेगवेगळ्या टाईपचे ड्रेस घेतलेले आहेत, ते पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसतील पुढे. आता मी दाखवत नाही बसत सगळे ड्रेसेस, कारण सगळं काही काढून ठेवलेलं आहे. आता पॅकिंग पण करायची आहे अजून आम्हाला. दोन दिवसासाठी आम्ही जातो आहे बाहेर. तर अं, बस एवढंच सांगायचं होतं. ब्लॉगला पूर्ण बघा आणि सबस्क्राईब करा, शेअर करा. तर चला, भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.